आजचा आमचा दिवाळी फराळ करायचा हा दुसरा दिवस. काल आम्ही करंज्या केलेल्या, आज आम्ही चकल्या करतोय. आणि एक 7 किलोची भाजणी ना तयार करून ठेवलेली आदल्या दिवशी, मस्त असे मसाले वगैरे लावून छान पीठ मुरत ठेवलं आणि आज आम्ही सगळ्या मिळून ह्या चकली करतोय. मी तुम्हाला 1 किलोच्या भाजणीच्या चकल्या बनवून दाखवलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, पण आम्ही घरात ना 7 किलोच्या आता बनवतोय. म्हणजे दरवर्षी आम्ही अशा जास्तच प्रमाणात बनवतो. आणि आज आम्ही ना प्रत्येकजण असं कामं वाटून घेतलेली आहेत. माई पीठ छान असं मळून देत आहेत. पीठ चांगलं मळलात ना की मस्त अगदी काटेरी चकली पडते. आऊ आणि आई छान अशा चकल्या तळतायत. मी, प्राजक्ता, साक्षी आम्ही अशा पाडून देतोय, गाळून देतोय चकल्या, असं मिळून काम करतोय आज. तुम्हाला वाटत असेल जास्त वेळ लागतोय कारण 7 किलोचं हे म्हटल्यावर, पण नाही, 1 2 3 तासात होतंय. बघा चकली तुटते काय, म्हणजे पीठ असं तुटतंय काय, अजिबात तुकडे होत नाही, छान पडते.
चाची, चकलीची भाजणी कशी कशी करताय सांगा जरा.
डाळ, तांदूळ, उडदाची डाळ सगळं भाजून घ्यायचं. पोहे, शाबू ते सगळं भाजून घ्यायचं आणि मग चकलीचा मसाला त्यात जरा धन भाजून घ्यायचं, जिरं भाजून घ्यायचं, मग हिंग हळकुंड काय आपण चेचून त्याच्यात घालतोयच आणि ते सगळं मग दळायचं.
चकलीचा मसाला,
दळून आणलं की मग त्याच्यात सगळं घरची चटणी घालायची, विकतची घालायची नाही. घरची चटणी थोडी मिक्सरला लावायची आणि ती मिक्सरला लावूनच त्याच्यात घालायची, म्हणजे चकली गाळताना त्याच्यातला मसाला काय अडकत नाही. चटणी मिक्सरला लावायची आणि चाळून त्या पिठात मिक्स करायची. तेल कडक तेल करून घालायचं, एकदम कडक असं व्हायला पाहिजे. उकळी आणून तेल त्या पिठात सोडायचं, म्हणजे चांगलं होतंय मग ते.
विकतचे मसाले वापरत नाही का?
विकतचा मसाला वापरत नाही, घरचा मसाला तयार करूनच वापरायचा. विकतच्या मसाल्यापेक्षा घरचा मसाला तयार केलेल्या चकल्या छान होत्या, आता मोडत नाही, आता चव चांगली लागते या.
माझ्या घरातील दिवाळी फराळाचा आजचा हा दुसरा व्हिडिओ. काल एक व्हिडिओ अपलोड केला होता, खूप जणांना तो आवडला, खूप जणांनी बघितला नाही, खूप छान छान सुंदर कमेंट्स केल्याने होत्या. माझ्या घरच्यांना त्या कमेंट्स वाचून ना खूप भारी वाटत होता. सणोत्सवांची हीच तर खरी मजा असते, सगळ्या माणसांनी एकत्र येऊन साजरे करायचे, छान फराळ करायचा. आमचं 17 माणसांचं एकत्र कुटुंब आहे. आम्ही एकत्र कुटुंबात सगळे सण एकत्र साजरे करतो, सगळा फराळ एकत्र करतो, खूप भारी मजा येते. हा, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल की कशा आम्ही 4 किलोच्या करंज्या केल्या. व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल ना तर नक्की पहा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसंच आज आम्ही चकल्या करतोय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचा दिवाळी फराळ आणि त्याचबरोबर वसुबारस दिवशी आम्ही केलेली गायीची पूजा हे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका आणि हे व्हिडिओ आपले जास्तीत जास्त माणसांपर्यंत शेअर करा. Thank you.
आमच्या सगळ्या 7 किलोच्या चकल्या करून झालेल्या आहेत. आता हा शेवटचा घाणा सोडलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय आमचा हा दिवाळी फराळ ह्याबद्दल आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ह्यापुढे तुम्हाला वेगवेगळे दिवाळीचे व्हिडिओ पाहायला मिळतीलच, नक्की सगळे असेच व्हिडिओ पाहत राहा. एकदम कुरकुरीत खुसखुशीत चकली
या खायला.
वसुबारस हा दिवाळी सणातील पहिला सण. सगळ्यांना वसुबारसच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.